हरिभक्त पारायण रामराव आनंदराव महाराज देसाई, कडगाव, तालुका भुदरगड यांची अखिल भारतीय भाविक वारकरी मंडळ राज्य सदस्यपदी निवड. हभप रामराव आनंदराव महाराज देसाई, कडगाव, तालुका भुदरगड यांची अखिल भारतीय भाविक वारकरी मंडळ राज्य सदस्यपदी निवड झाल्याबद्दल ग्रामस्थातून दिल्या शुभेच्छा. त्यांची कारकीर्द गेली 25 वर्षे वारकरी संप्रदाय आहे. कडगाव गावातील सप्ताह ते स्वतः नियोजन करून करत आलेले आहेत. पाडगाव ते पंढरपूर वास्कर फाडाची पायी दिंडी त्याचेही ते नियोजन गेली कित्येक वर्षे करत आहेत. त्यांना गणपती डेळेकर यांच्याकडून वारकरी संप्रदायाचा वारसा मिळाला आहे. त्यांचे हे वारकरी संप्रदायातील कार्य पाहून अखिल भारतीय वारकरी संप्रदाय मंडळ राज्य सदस्यपदी निवड झालेली आहे. त्या निमित्ताने कडगाव गावातील ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत देसाई, हरिभक्त पारायण संभाजी महाराज, भाऊ कोगनुळकर, रमेश जाधव, सामाजिक कार्यकर्ते अजित देसाई तसेच Live Maharashtra 9 मुख्य संपादक बाजीराव देसाई यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra 9, Bhudargad.